हो चर्मन साहेब, असाच फेटा घरापर्यंत जाऊ द्या. चर्मन साहेब असाच फेटा घरापर्यंत जाऊ द्या. घरातला ऑप्शन करण्यासाठी आपल्या घरातली माय बाहुली आली पाहिजे. आता चर्मन साहेब तुम्ही जाऊच नका, थांबा, तुम्ही जोडलेली कुस्ती आता जोडूया. पाच नंबरचे पहलवान विनायक दिडवाग आला का?
समाधान बाबर कलाई दुकानदार यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
हनुमंत काळे आला का? थोडा आता चांगल्या कुस्त्या लागलेत, पोस्टर वरल्या कुस्त्या लागलेत. आता फक्त चार कुस्त्या राहिल्या पोस्टर वरल्या. आप्पानी मानाचा फेटा चर्मन जगन्नाथ निवृत्ती माने साहेबांच्या डोईवरती बांधलेला आहे. आता चारही पलवान तयारीला लागा. हनुमंत काळे, विनायक दिडवाग चला, संग्राम चव्हाण, शुभम दुधाळ चला, सुहास गोडगे, गणेश कुंकुले चला, कालीचरण सोलंकर, विक्रम भोसले चला. संग्राम चव्हाण आणि शुभम दुधाळ तुम्हाला बार बार पुकार दिला. आला शुभम दुधाळ आलेला आहे. संग्राम चव्हाण ही कुस्ती देवापूर नगरीचे लोकप्रिय सरपंच तात्यासाहेब भानदास अवताडे व श्री सिराज यशवंत बाबा अमरज्योत तरुण मंडळ शिक्षण संस्था भोसरी पुणे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी यशवंतराव बाबासाहेब बाबर यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती साठ हजार रुपये इनामाला जोडलेली आहे. कोपराचा घोटना मानीव ठेवलाय राजेंद्र रुपनारने. माझ्या कॉमेंट्रीचं कौतुक करत देवापूरचे माजी सरपंच शहाजी बाबर साहेबांनी मला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. आदरणीय चेअरमन जगन्नाथ निवृत्ती माने साहेब यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला हो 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 आपती पाचशे रुपयाचं बक्षीस चेअरमन जगन्नाथ निवृत्ती माने साहेब यांच्या वतीने आलेलं आहे. आता पोस्टरचे पाच नंबरचे पलवान चला, पाच नंबरचे तीन नंबर जोडून घेऊया का? दोन्ही पोर आलेत. हनुमंत काळे आला, विनायक दिडवाग आला का? विनायक दिडवाग का येत नाही? चला लवकर. संग्राम चव्हाण खुडसचा चला. आता दोन्ही कुस्तीची देणगी दाती आली. पैलवान एक एक आला आणि एक एक राहिलाय.
टाक पाय.
महाराष्ट्र चॅम्पियन बुवा बर्डे वस्ताद संग्राम चव्हाण आणि शुभम दुधाळच्या कुस्तीला पंच म्हणून या. अजिंक्य जाधव देवापूरचा विरुद्ध युवराज हाते अशी कुस्ती चालू होती. डीवायएसपी संभाजीराव सावंत साहेबांच्या वतीनं दोन हजार रुपये इनामाची. ए संग्राम चव्हाण वेळापूरचं पोरगाय खुडूसला सराव करतो. चला या.
पैलवान मित्र थोडं पाठीमागे सरकार, ते बॅरिगेटच्या बाहेर चला, चला बॅरिगेटच्या बाहेर.
अलाउन्सर पवार साहेब,
सदाशिवनगरची गाडी चाललेली आहे. पैलवान मित्र गाडी जावा.
अलाउन्सर पवार साहेब, वीस तारखेचं आमंत्रण द्या.
ऐका, ज्या तालिमीनं महाराष्ट्राला अनेक पैलवान दिले, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चे महाराष्ट्र केसरी छोटे रावसाहेब मगर नाना, ज्यांनी सोलापूर जिल्ह्याला तिसरी टायटल गदा दिली, ज्या तालिमीत घडले अशी फार जुनी तालीम. त्यावेळेला आता गावगाव तालिमी नव्हत्या, कुठं तर एखाद्या नामांकित गावाला तालीम असायची आणि त्या काळची टॉपची तालीम मगराच्या निमगावची. बळीराजा नानासाहेब मगर यांनी त्याची स्थापना केली आणि आज कितीतर वर्षानंतर ती जुनी झाली लाकडी तालीम होती आणि आज दोन कोटी रुपये खर्चून नवी बहुमजली इमारत तयार झालेल्या वीस ऑगस्टला त्याचं उद्घाटन सोहळा आहे. आपण सर्वांनी उपस्थित व्हावं असं कुस्ती महर्षी मल्ल सम्राट रावसाहेब बापू आपल्या सर्वांना निमंत्रण देतात. आला आला, आता थांबा. तीन नंबरच्या आधी जोड द्या का पाच नंबरची जोड द्या सांगा. लोकप्रिय सरपंच तात्यासाहेब बांदा चौतडे साहेब आकड्यावरती या. सिराज यशवंत बाबर साहेब महाराष्ट्र चॅम्पियन बुवा बर्डे वस्ताद या कुस्तीला पंच म्हणून या. संग्राम चव्हाण खुडूसचा आणि शुभम दुधाळ हा कटफळचा राघू दुधाळ यांचा चिरंजीवा हा हिंद केसरी आकडा बामणीला सराव करतो. डीवायएसपी सुनील बापू साळुंकेचा पट्टा. या कुस्तीला पंच म्हणून कर्नाटक केसरी कांताबा तरंगे या कुस्तीचा ताबा घ्या. कांताबा. संग्राम चव्हाण, संग्राम चव्हाण हात वरती कर खुडूचा. हो, हा वेळापूरचा पोरगा खडूसला सराव करतो. महादेव ठेवरे वस्तादचा पट्टा. आणि शुभम दुधाळ हात वरती कर. सर्व अपरिचित पलवान जोड तोडत चाललेला. कटफळ जवळ दुधाळवाडी छोटस गाव आहे. राघू दुधाळेचे वडील महान पलवान. ही कुस्ती देवापूरचे लोकप्रिय सरपंच तात्यासाहेब भानदास आवताडे व सन्मान थोडं साईडला सरा सुभाष काटकर त्या कुस्तीला पंच. गणेश कुंकुल आणि सुहास घोडके चला. आता थोडी शांतता, आता दोनच कुस्त्या राहिलेल्या आहेत. ए संग्राम इकडे आती, संग्राम इकडे. इच्छा घुसवण्याचा प्रयत्न सचिन काळेचा भारत पवार तुफान लढत दिलेला आहे. क्रांती कारखाना कुंडलचं पोरगा आहे. कडेगाव तालुक्यातील शिवाजीनगर संजय पवार यांचा तो चिरंजीवा. या पोरानं सांगली जिल्ह्याला पदक मिळवून दिलं आणि आता ओपन मधनं नेतृत्व घेतलं आणि गदालोट गदालोट लावला होता गदालोट आणि.